आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या अर्थात एसबीआय बँकेच्या सर्व खातेदारांसाठी एक दिलासादायक व चांगली तर दुसरी महत्वाची अशा दोन बातम्या देणार आहोत तरी आपण ही, ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो एसबीआय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ही आपल्या देशातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे म्हणजे सरकारी बँक आहे अशातच एसबीआय बँकेने आपल्या देशभरातील खातेधारकांसाठी एक मोठा दिलासा दिला आहे दिला खातेदारांना बँकेशी संबंधित छोट्यातल्या छोट्या कामांसाठी बँकेत जाऊन रांगेत तासन तास ताटकळत उभे राहावे लागते मात्र आता याची गरज भासणार नाही कारण अलीकडेच एसबीआय बँकेने म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाने देशातील आपल्या कोट्यावधी खातेदारांसाठी व्हॉट्सअप बँकिंग सेवा सुरू केली आहे या सुविधाअंतर्गत एसबीआय बँकेच्या खातेदारांना कुठेही न जाता घर बसल्या अनेक बँकिंग सुविधांचा लाभ घेता येईल महत्वाचे म्हणजे ही व्हॉट्सअप बँकिंगची सुविधा खातेदारांना सुट्ट्या व आठवड्याचे सातही दिवस चोवीस तास मिळणार आहे आता यामुळे छोट्या मोठ्या कामांसाठी खातेदारांना बँकेत सतत फेऱ्या माराव्या लागणार नाहीत एसबीआय बँकेची व्हॉट्सअप सेवा सुरू झाल्यानंतर ग्राहक घर बसल्या बँक खात्यातील शिल्लक म्हणजेच अकाउंट मधील बॅलेन्स शेवटच्या पाच व्यवहारांची माहिती मिनी स्टेटमेंट तपासू शकतील त्याशिवाय प्री अप्रुव्ह लोन्स होम लोन इंटरेस्ट सर्टिफिकेट शैक्षणिक कर्ज बँकेचे फॉर्म डाउनलोड करता येतील तसेच महत्वाचे म्हणजे पेन्शन स्लिप कर्जाविषयी माहिती एन आर आय सर्व्हिस आणि तुमच्या जवळच्या एटीएम व शाखेची माहिती इत्यादी सेवा खातेदारांना मोबाईल फोन द्वारे मिळणार आहे अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे या नवीन व्हॉट्सअप बँकिंग सुविधेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना सर्वात प्रथम नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे म्हणजेच रजिस्ट्रेशन खातेदाराला करावे लागेल असे करा ला रजिस्ट्रेशन एसबीआय व्हॉट्सअप बँकिंग सेवेमध्ये तुमचे बँक खाते नोंदणी करण्यासाठी बँकेसोबतच्या रजिस्टर्ड मोबाईल क्रमांकावर मेसेज पाठवावा लागेल त्यासाठी मेसेज बॉक्स मध्ये डब्ल्यू ए आर ई जी टाईप करा आणि स्पेस देऊन तुमचे खाते क्रमांक लिहा आणि आता हा मेसेज म्हणजे हा एस एम एस सात दोन शून्य आठ नऊ नऊ तीन तीन एक चार आठ या क्रमांकावर पाठवा म्हणजे सेंड करा आता तुमच्या मोबाईल मध्ये नऊ शून्य दोन दोन सहा नऊ शून्य दोन दोन सहा हा नंबर सेव्ह करा आणि त्यानंतर या नंबर वर हाय लिहून पाठवा त्यानंतर तुम्ही या व्हॉट्सअप बँकिंग सुविधेचा घर बसल्या लाभ घेऊ शकता आता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खातेधारकांसाठी दुसरी महत्वाची व दिलासादायक बातमी पाहूया एसबीआय बँकेने आपल्या ग्राहकांना लाभ देण्यासाठी एक विशेष एफ योजना सुरू केली आहे या योजनेची अंतिम मुदत संपत आलेली आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठीची शेवटची तारीख ही येत्या एकतीस तारखेपर्यंतची आहे म्हणजेच एस बँकेच्या अमृत कलश विशेष मुदत ठेव योजनेचा लाभ ग्राहकांना येत्या एकतीस मार्च पर्यंत घेता येणार आहे या अमृत कलश योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना एफ डी वर सात पॉइंट साठ टक्के आणि इतर ग्राहकांना म्हणजे इतर खातेदारांना सात पॉइंट दहा टक्के स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच अमृत चारशे दिवसाच्या एफ डी योजनेवर सात पॉइंट दहा टक्के व्याज दर देत आहे तर ज्येष्ठ नागरिकांना त्यावर सात पॉइंट साठ टक्के व्याज देत आहे जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर येत्या एकतीस तारखेपूर्वी एसबीआय जाऊ याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्ही घेऊ शकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र